मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार बालमित्रांनो, आज आपण उसण्याच्या वजाबाकीची उदाहरणं पाहणार आहोत. यामध्ये आपण विविध अशा चित्रांचा वापर करणार आहोत. चित्रांचा वापर करून दोन अंकी संख्यांची उसण्याची वजाबाकी कशी करावी ते आपण आज बारकाईनं पाहणार आहोत. यामध्ये पहा, दोन अंकी संख्येतून दोन अंकी संख्या वजा करणे. चला तर मग पाहूया उसण्याची वजाबाकी भाग 1. पहा, पहिलं उदाहरण आहे 35 वजा 17. एकक स्थानी 5तून 7 जाणार नाहीत, कारण 5 छोटे 7 मोठे. आपल्याला 5 खोडून जसेच्या तसे वरती घेऊया आणि 3तून 1 उसना घेऊया. आता एकक स्थानी झाली 15, 3तून 1 उसना गेल्यामुळे तिथे राहिले 2. आता आपल्याला एकक स्थानी 15तून 7 वजा करायचे. घेऊया 15 चेंडू. 15 चेंडू आपण आता घेतले, त्यातून आपल्याला 7 वजा करायचे, म्हणजेच आपल्याला 7 चेंडू खोडावे लागतील. 1 2 3 4 5 6 आणि 7. 7 चेंडू आपण वजा केले म्हणजे खोडले. आता आपण किती चेंडू शिल्लक राहिले ते पाहूया. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. किती चेंडू शिल्लक राहिले? 8. तर एकक स्थानचं उत्तर आपलं आलंय 8, म्हणजे 15तनं 7 गेले, उत्तर आलं 8. त्यानंतर आपण दशक स्थानी आहे 2, 2 स्ट्रॉबेरी घेऊया. त्यातून किती वजा करायचे आहेत? बरोबर 1. 1 स्ट्रॉबेरी खोडूया, शिल्लक पण राहिली 1, म्हणजेच 2तून 1 गेला, उत्तर आलं 1. उत्तर आलंय आपलं 18, म्हणजेच 35 वजा 17, उत्तर आलंय 18. यानंतर आपण पुढचं उदाहरण घेऊया. 43 वजा 26. 5, 3 लहान आहेत, 6 मोठे आहेत, 3तून 6 जाणार नाही, आपल्याला उसना घ्यावा लागेल. अगोदर आपण 3 खोडूया आणि वरच्या घरामध्ये लिहूया आणि 4कडून 1 दशक उसना घेऊया. घेतलाय, तिथे एकक झाले 13 आणि 4तून 1 गेल्यामुळे तिथे राहिले 3. आता बघा, एककमध्ये 13तून 6 वजा करायचे. अगोदर आपण 13 चेंडू घेऊया.
11, 12, 13. 13तून 6 चेंडू वजा करायचे म्हणजे 6 चेंडू खोडूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 चेंडू वजा केलेत. आता 13तून 6 वजा केले, किती राहिले मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. किती राहिले? 7. एकक स्थान 13तून 6 गेले, 7 राहिले. आता आपण दशकाची वजाबाकी करूयात. 3 साठी घेऊयात 3 स्ट्रॉबेरी. 3तून किती वजा करायचे आहेत? 2. आपल्याला किती स्ट्रॉबेरी खोडायला लागतील? 2. 2 स्ट्रॉबेरी खोडूया. किती राहिले शिल्लक? 1. 3तनं 2 गेले, 1. दशक स्थानचं उत्तर आलंय 1. आपलं उत्तर आलंय 17, म्हणजे 43 वजा 26, उत्तर आलंय 17. पुढचं गणित घेऊया. 55 वजा 19. पाचातून 9 जाणार नाहीत, म्हणजेच आपल्याला उसना घ्यायला लागेल. अगोदर आपण 5 खोडूया आणि वरच्या घरामध्ये घेऊया आणि आता दशकाच्या 5 कडून एक उसना घेऊया. आता एकक स्थानी होतील 15 आणि दशक स्थानी राहतील 4. आता आपण घेऊया 15 वस्तू म्हणजे 15 चेंडू घेऊया. त्यातून आता आपल्याला किती वजा करायचे आहेत? 9 वजा करायचे. झाल्या 15 वस्तू. आता आपण काय करूया? 9 चेंडू त्यातून वजा करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. 15तून 9 वजा केल्यात. आता किती शिल्लक राहिल्या त्या मोजूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 15तून 9 गेले, किती उरलेत? 6. एकक स्थानची वजाबाकी आली 6. आता दशक ठिकाणी आपल्याला 4तून 1 वजा करायचा आहे. अगोदर 4 स्ट्रॉबेरी घेऊया. 1, 2, 3 आणि 4. किती स्ट्रॉबेरी घेतल्यात बघा, 4 घेतल्यात. त्यातून एकच वजा करायचा. एक स्ट्रॉबेरी खोडूया आणि किती शिल्लक राहिल्या मोजूया. 1, 2 आणि 3. 4तून 1 गेला, किती शिल्लक राहिल्या? 3. दशक स्थानचं उत्तर आलंय 3. आपलं उत्तर आलंय 36, म्हणजेच 55 वजा 19 उत्तर आलंय 36. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.